नमस्कार, मी Virendra Sanjay Mandlik, बिद्री बोरोडे जिल्हा परिषदचा शिवसेनेचा अधिकृत उमेदवार.
कागल तालुक्यातील
1967 साली माझे आजोबा लोकनेते मंडलिक साहेब याच बिद्री बोरोडे जिल्हा परिषद मतदारसंघातून उभारले होते आणि ते विजयी झाले.
चिन्ह आहे.
1997 साली माझे पप्पा संजयदादा मंडलिक साहेब हेही बिद्री बोरोडे जिल्हा परिषद मतदारसंघातूनच उभे होते आणि तेही विजयी झाले. आणि आता 2017 साली ही निवडणूक लागलेली आहे. जशा पद्धतीनं 1967 साल, 1997 साल आणि 2017 सालमध्ये 7 7 7 असं येतं, तशाच पद्धतीनं मला तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. तुमचं बहुमोल सहकार्य मला सर्वांचं मिळू दे. 21 तारखेला मतदानाचा दिवस आहे. आपण सर्वजणांनी धनुष्यबाण हे चिन्ह लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कागल तालुक्यातील बिद्री बोरोडे जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेचे युवा तडफदार उमेदवार माननीय वीरेंद्र.